तर भाजपच्या Keshav Upadhye यांनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केलाय. कुराणावरती हात ठेवत ममदानींनी शपथ घेतलेली आहे. लाचारी नको असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर कुराणावरती हात ठेवत ममदानी यांनी शपथ घेतली आहे. अमेरिकेतल्या महापौरपदी ममदानी हे विराजमान झाले, त्याचा इथे उल्लेख करण्यात आलेला आहे आणि Keshav Upadhye यांच्याकडनं दाखला देण्यात आला आहे. नेमकं काय त्यांनी एक्सपोस्टमध्ये म्हटलेलं आहे पाहूयात. कुराणावर हात ठेवत ममदानी यांनी महापौरपदाची शपथ घेतली. कुराणावर हात ठेवून शपथ घेणारा ममदानी मुंबईत हवा म्हणून लांगुल चालन सुरू झालं आहे. अशी लाचारी नको असेल आणि मराठी महापौरच हवा असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही. धर्माचे नव्हे विकासाचं राजकारण हवं. भाजपच्या राजकारणाला विकासाचा ध्यास आहे तर उबाठाच्या राजकारणाला हिंदू द्वेषाचा वास आहे. द्वेष हवा की ध्यास हवा हे ठरवण्याची हीच ती वेळ असं म्हणत उपाध्येंनी ठाकरेंवर निशाणा साधलाय.